नमस्कार माझ्या सर्व मित्रांनो, आजच्या वीज सुरक्षा अभियानात आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे रोहित्र पेटीमध्ये केबल एंट्री जर CEA regulation 2010 regulation number 79, 80 आणि 82 पाळला नाही तर कशी परिस्थिती तयार होते याबद्दल. पहा, हा पहिला फोटो पहा. याच्यामध्ये लाल ॲरोनं दाखवलेलं जे आहे ते आहे आर्मरी आणि अगदी फोटोच्या बॉटमला केबलवरती जे इन्सुलेशन दिसतं राऊंड, ते आहे केबलवरचं इन्सुलेशन. आणि हे जे केबल आहे 3.5 कोर दिसतं आहे. आणि हे झालं वर्णन. आणि आता या वर्णनानंतर हे काम डेंजरस कसं आहे ते मी पहिले सांगतो. आता पहा मंडळी, पहिले ह्या ठिकाणी हे जे लाल ॲरोनं जे आर्मरिंग दाखवलं आणि हा जो खालचा बुडातला जो राऊंड केबल इन्सुलेशन आहे, हे सर्व हे इन्सुलेशनचं टोक रोहित्रपेटीच्या आतमध्ये पाहिजे. आणि हे जे आर्मरिंग आहे हे आर्मरिंग आतमध्ये छिद्रामध्ये पूर्ण ओढल्या गेलं पाहिजे आणि या छिद्रामध्ये स्टील ग्लँड वापरून हे जे आर्मरिंग आहे त्याच्यामध्ये पक्कं फिट करून त्याचं अर्थिंग केलं गेलं पाहिजे. म्हणजे काही झालं तरी या काही केबल या छिद्रामध्ये कुठेही हालचाल करणार नाहीत आणि केबल पक्कं राहील. हा झाला या फोटोचं वर्णन आणि कसं करायला पाहिजे. आता दुसरा फोटो पहा. या फोटोमध्ये पहा, या फोटोमध्ये हा लाल रंगाचा फेस पहा, अगदी दाबून दडपून आतमध्ये घुसला दिसतो. आणि हा जो रोहित्र पेटीचा पत्रा आहे तो आपल्या चेहऱ्याकडे थोडासा वाकलेला दिसतो. म्हणजेच या लाल केबलचं आणि या छिद्रातील या रोहित्रपेटीतील खालच्या भागाचं एकदम टाईट स्पर्श आहे. आणि जर फॉल्ट कंडिशनमध्ये केबल हालचाल करत राहिली इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्सेसमुळे तर हा केबल त्याची इन्सुलेशन एक तर डॅमेज होणार. दुसरं कारण, या केबलमधून जो सतत करंट वाहत असतो त्यामुळे हे इन्सुलेशन गरम होत राहतं आणि त्यामुळे सुद्धा हे इन्सुलेशनचं एजिंग होते आणि हे इन्सुलेशन डॅमेज होऊन जर आतील बेअर कंडक्टरचा स्पर्श ह्या रोहित्रपेटीच्या बुडाला पट्ट्याशी लागला तर पूर्ण करंट या रोहित्रपेटीमध्ये उतरून तो पूर्ण रोहित्र डीपी आहे सगळ्या लोखंडी भागात पसरेल, स्टेमध्ये पसरेल आणि जे कोणी त्याच्या सानिध्यात येतील सर्व इलेक्ट्रोक्यूट होतील. आता मी आपणास या ठिकाणी ज्या हे झालं सर्व वर्णन, धोके आणि कायद्याच्या प्रोव्हिजन ज्या आहेत, रेग्युलेशन नंबर 79मध्ये रोहित्रपेटी कशी असावी, कशी बसवावी याच्या सगळ्या तरतुदी दिलेल्या आहेत. रेग्युलेशन 82मध्ये केबल क्लॅम्पिंग कसं करावं, कसं रन करावं, त्याचे कनेक्शन कसे असावे हे दिलेलं आहे. म्हणून माझी जे काही नवीन लोकांनी या क्षेत्रामध्ये एंट्री घेतली असेल काम करण्यासाठी, त्यांनी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात मोठं तत्त्व काम करताना हे लक्षात घ्यायला पाहिजे, कामगार असो, ऑफिसर असो किंवा कोणी असो, की मी हे जे काम करत आहे भविष्यामध्ये व्हिज्युअलाइज करून कोणते कोणते धोके कोणत्या कोणत्या परिस्थितीमध्ये या रोहित्रपेटीमध्ये करंट उठू शकतो, माणसं मरू शकतात, याचा अभ्यास करून मग निर्णय घ्यावा आणि तसं काम करावं. म्हणजे आपोआप असं डेंजरस काम होणार नाही. आणि त्याच्यासाठी मग माणसाला स्वतःच्या मनाची संवेदना वाढवावी लागेल, दुसऱ्यांचा विचार करावा लागेल. नुसतं काम करायचं आणि फेकून द्यायचं असं व्हायला नको. मंडळींनो, मला जे सांगायचं ते मी सांगितलं. तुमच्या काही सूचना असतील तर मला सांगा, पण असं डेंजरस काम व्हायला नको.
असो मित्रांनो, myself Ramdas Khandagde, retired chief engineer and National Safety Council member. For such safety related videos, kindly subscribe to my YouTube video channel because I will not be in a position to post this video to each and everybody. But avoid such dangerous work. Follow in this regard provisions of CEA Regulation 2010, Regulation number 79 and 82. For further guidance, you can post your difficulties. Thank you. Kindly subscribe and help.